बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम स्वामी साईनाथ भगवान, महर्षी वाल्मिकी भगवान, बोला रे भाई सब संतन की जय.
हॅलो.
ऐसे का हो न करा काही, ऐसे का हो न करा काही, पुढे नाही ना सजा. विश्वंभरा शरणागत भूत जात वंदनी, श्रुतीचे काने गाफाळ स्वारमूळ जाणोनी. विश्वंभरा शरणागत भूत जात वंदोनी. तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, विश्वंभरा शरणागत तुझ जात बंदोनी. पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम. दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
दुसरे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग एकरे दंडवत. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. आत्मरूप गणेश स्मरण सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारणे. आता नमो तया माता पित्याचे पालन, नमो तया वचन सत्यवती. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, हरण रघुवीर विमल जस जो फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिर पवन कुमार, बल बुद्धि विद्या देव मोहि, हरहु कलेश विकार. ये दुख भंजन
मारुती नंदन सुन लो मेरी पुकार, विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. हे दुःख भंजन मारुती नंदन सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. राम सिया राम सिया राम जय जय राम. तुम्ही विश्वनाथ दिन रंग मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडे तो बळारी. ऐसे नमन करुणे सकळ हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणून आपल्या वळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल. तेवे मी जे जे बोले ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपले आपण देवा विठ्ठल विठ्ठल. श्री ज्ञानदेव
भगवान की
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की महाराज की
महाराज ऐसे काहू न करा काही पुढे राही नाशद्या विश्वंभरा शरणागत भूत जात वंदोने असो. उपस्थित प्रोग्रे भाविक सज्जन, अर्थात सर्व काही हरिभक्तपरायण माननीय पूजनीय ज्ञाननीय वैराग्यशील वैरुद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध असे असणारे वैकुंठवासी निळकंठराव टापरे यांच्या उत्तरक्रियेनिमित्ताने तुम्ही आपण या ठिकाणी जमलात. जमणारे सुद्धा जे येणारे तुम्ही आपण या ठिकाणी उपस्थित सर्व काही मंडळी आहात, तर ही मंडळी म्हणजे अति जीवलग शास्त्र सुद्धा याला प्राधान्य देते आणि जीवसृष्टीचा नियम आणि एक देवसृष्टीचा नियम. जीवसृष्टीचा नियम जसा व्यवहार दृष्टिकोन हा या वेळेला सर्वांना पाळावा लागते. व्यवहार दृष्टिकोन आहे की एक तर तोरणदारी आणि एक मरणदारी. सोयरे धायरे सर्व काही या ठिकाणी तुम्ही आपण जे उपस्थित आहात हा आपला व्यवहार दृष्टिकोन आहे की आपल्याला या दोन दारात जायलाच पाहिजे. आणि हे एक दार असं आहे की या दारात जर तुम्ही आलात असं समजून जा की जे पितरांचे ऋण आपल्यावर आहेत त्या ऋणातून जर मुक्त व्हायचं असेल तर या दारी आपण यायलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
मग पहा, या ठिकाणी गेलेल्या व्यक्तीची जर अधिकारता वर्णन जर केली तर बहुत आहे, आणि त्या पुण्याईनच अशा या एक माहेश्वरी भवनमध्ये जो काही कार्यक्रम आयोजित आहे तो उत्तर क्रियेनिमित्ताने आहे. मी सांगून चुकलो की या क्रियेला आपण आलात हे अभिनंदन म्हणून काही कार्यक्रमात वेगळं असते, आणि पण या कार्यक्रमात म्हटलं होते पितरांचे मनोगत, पितरांचं मनोगत ते आपल्या कानावर नाही नाही आपल्यावर काही जे ऋण आहेत ते ऋण फेडावया. भगवान परमात्म्याला सुद्धा ऋण फेडण्याकरता अवतार कार्य घ्यावं लागते, तर आपल्याला जीवाचं ऋण फेडण्याकरता सहज यावं लागते. विठ्ठल विठ्ठल. देवसृष्टीचा नियम आहे, येणे एकले व जाणे व शेवटी. देवसृष्टीला सुद्धा अवताराला भगवान परमात्म्याला यावं लागते. परमात्मा अवताराला आला, त्याचे अवतार क्रियाची एक सीमा आहे, ती अवतार कार्याची रेषा संपली की त्याला सुद्धा अवतार कार्य संपवावं लागते. हा देवसृष्टीचा नियम आहे. तुम्हा आपल्याला देवसृष्टीच्या नियमानं त्याने जन्माला घातलं, तुम्ही आपण मनुष्य देहात प्राप्त झालेले आहोत. मनुष्य देहात त्याने प्राप्त तुम्हाला केल्यानंतर त्याच्याच हाती आहे प्राप्त करणं, आणि त्याच्याच हाती आहे तुमचा आपल्याचा शेवट. अर्थात मग जीवसृष्टीचा नियम, जीवसृष्टीच्या नियमानं कोणी जरी म्हटलं की हो आत्ता आम्ही इथे आलो, पण आल्यानंतर आम्हाला उपजणे माहित आहे पण मरण माहित नाही. मी म्हणतो तुम्हाला उपजणेही माहित नाही आणि मरणही माहित नाही. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही या भूमिकाला जर असं म्हटलं की नाही आता आम्ही उपजलेले आहोत, आता परत आम्ही जाणारच नाही, हे तुमच्या हात नाही. शास्त्राचं प्राधान्य देते त्याला. अरे बाबा, त्या जीवन की प्रक्रियास हा तोलैलिया तेरा घास काहीच नाही. आणि आजच्या तर काळातली अशी गोष्ट आहे, धरून व्यक्ती एक वेळ निघाल्यानंतर तो परत येईल वाट पाहा. विठ्ठल विठ्ठल.
कारण धकाधकीचं जीवन आहे. कुठं वाहनानं कुठं काय होईल, जेवढी गाडी जागेवरून निघते स्पीड ना, पण कुठं जरी एखाद्या ठिकाणी खड्ड्यात ऍक्सिडेंट हो गया, बस कुठं जरी ऍक्सिडेंट झाला तर काही जीवाला नाही नाही.
क्षणभंगुर नाही मरवाचा, वाटे सावध थोडा मनाचा, मग
क्षणभंगुर आहे, न जाय कळता. देहाची क्षणाची सुद्धा शाश्वती नाही. आपण म्हणतो अमकं करू तमकं करू, नाही नाही नाही, करू ते नाही. कल कैसा आज, आज कैसा अभी. बरीचशी लोकांची अशी आहे, तारुण्यात मरण माने पणाशी. तारुण्यात म्हणते हा हम किसी से कम नाही, तो तारुण्यात काही गोष्टी करत नाही. पण तारुण्यात आत्मसारखे म्हणत राहतात, बाबा हे पहा, अशा मरणाच्या वेळेला तरी देवाचं स्मरण घेत जा. मारुती बना, गावकरी बना, वारकरी बना, परमार्थिक बना, भगवंताचं चिंतन करत जा. सारखं सारखं माहिती सारखं सांगून फायदा नाही होत. पण सांगून सांगून आपले नाही आपले म्हटलं हो महाराज म्हातारे गेले नाही का हे नाही नाही, म्हातारपणी हेच करणं आहे. पण शास्त्र सांगते, अरे बाबा म्हातारपणी मरण तुम्ही जर भला करू, काळ काय तुमचा आज्ञा धरू, काळ तुम्हाला नेईल काय? नाही नाही. मग तुम्ही आता म्हातारे आहात, जरासं चिंतन करायचे राहिले. आता जर आपण जर नंतर काही लग्न कार्य अमुक तमके बरेचसे राहिलो आपण, मग करू पुढे? नाही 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 नाही, काळ तुम्ही काळ काळाची मुडी पडेल बाधा, सोडविना तेव्हा.
काळाची उडी केव्हा पळेल, क्षणभंगुर आहे जाणं करता एका क्षणाची सुद्धा आपल्याला देहाची शाश्वती नाही की हे केव्हा जाईल. नाही नाही, मग गाव बसणाऱ्यांनाच महाराज म्हणतात अशातला प्रकार नाही, जनता जनार्दनाला म्हणणार नाही, सांगणार वाल्याची सुद्धा हीच परिस्थिती आहे. जे बोलत आहे ते सुद्धा बोलता बोलता सुद्धा कीर्तन करून राहिलो का नाही? मग कीर्तन करायला काळानं सोडलं काय? नाही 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 नाही, कीर्तनकार सुद्धा कीर्तन करता करता काळानं उचलून नेले. विठ्ठल विठ्ठल. काळ म्हणत नाही, काळ न म्हणे पहाट, काळ न म्हणे देश विदेश, काळ न म्हणे सकाळ संध्याकाळ. नाही नाही नाही, काळ म्हणणारच नाही, काळाजवळ वेळच नाही. ज्या वेळेस काळा इथं आला की तो तुम्हाला म्हणत नाही चालता काय, चालता का नाही म्हणत नाही नाही नाही, येता का, येऊ मग, उद्या कीर्तन सुरू, मग जाऊ आपण, पंक्तीला वेळ आहे. नाही, काळ म्हणत नाही. काळ तर असं म्हणते की ज्या अवस्थेत तुम्ही आहात त्याच अवस्थेत उचलल्या जाते. आणि उचलल्यानंतर पहा, वयवृद्ध असणारे असे खरंच माझे शिक्षक होते निळकंठराव, आणि घरातले व्यक्ती अर्थात समाजातली जर प्रतिष्ठित व्यक्ती गेली तर परिवारातला जर करता व्यक्ती जरी गेला कधी तरीही दुःख असते. करताच व्यक्ती कम घरातला कोणी घरातला जर एखादा व्यक्ती जर अशा अवस्थेत मरण जर पावला तर त्या घरावर खरोखर शोक कळा निर्माण होते. नाही नाही नाही, सर्व मागच्या परिवारावर त्यांचं दुःखाचा डोंगर कोसळल्या जाते. आणि हे आपण दोन शब्दात सरासरी वर्णन करतो की भाऊसाहेब बा दोन शब्द श्रद्धांजलीवर बोलतील आणि त्या श्रद्धांजलीवर दोन शब्द बोलले की आपण त्यांच्या परिवारावर भरपूर दुःखाचा कोसळता असं सांगतो. पण दुःख कोसळल्यानंतर ते दुःख निवारण करणं दोन शब्दात काय, मी म्हणतो दोन मिनिटात सुद्धा होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
एक मरणाचं दुःख जे आहे ते कोणालाच आतापर्यंत चुकलं नाही आणि चुकणार सुद्धा नाही. जो जन्माला आला मरण त्याला ठेवलेलं आहे. येथे नाही उर आले व आले. मी सांगून गेलो की इथं अवतार कार्य सुद्धा परमात्म्याचं आलं, त्यांची अवतार कार्याची सीमा संपली, गेला. आपलं काय खरं आहे? आपलं तर काहीच नाही. न म्हणे काळ सकाळ वेळ, सकाळ काय दुपार काय संध्याकाळ काय, सर्व काळ आपल्या मागच लागलेले आहे. आणि ते काळ मागं लागल्यानंतर आणि एवढे काळ जर आपल्या मागं आहेत तर आपण काय करायला पाहिजे? आलेल्या जीवनात आपण करा हरिभक्ती, परलोका येईल कामा आणि सोडविल यमा फासोनिया. यमाच्या पासून आपल्याला जर आपल्याला जर सुटका लागत असेल तर आपण व्यवस्थित आपल्या आलेल्या जीवनमध्ये आपलं कर्मच आपण व्यवस्थित करायला पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. म्हणूनच ज्यांच्या आपण या ठिकाणी उत्तरक्रियेकरता आलेले आहोत त्यांचं कर्म एवढं व्यवस्थित होतं की ते माणूस जाणे जे बोले, जाळ झाली जे फुले, आणि जे काही कर्म केलेलं आहे त्या कर्माचं फल म्हणजे अशा या कार्यक्रमात जसं अंतयात्रेच्या वेळेला पोच पावती असते, सांगावे लागत पब्लिकला की हे कोण होते. विठ्ठला विठ्ठला. नाही तर मग बरेचसे लोकांचं कर्म घेती घोले ते ते कुणाचे कर्म, आणि जे कर्म व्यवस्थित करतात सर इथं सर्वच काही सर लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, पण तरी तुम्हाला मी असं म्हणतो तुम्ही आणि गेलेले जो हुतात्मा आहे ते सुद्धा माझे शिक्षकच होते, पदाधिकारीच होते, आणि त्यांनी कर्म करून करून पुरस्कारात पात्र झाले. एवढंच नाही, जग मान्य झाले. आणि त्यांची जर अशी जर आपण काही वर्णनता केली तर आपल्याला घंटा काय बरंच पुरणार नाही. पण थोडक्यात सांगू इच्छितो की त्यांनी आलेल्या जीवनात असे काही जीव आहेत देवाला मानत नाही, कर्माला मानतात. आणि जे कर्माला मानतात ते देवाला का मानत नाही? त्यांना त्यांच्या कर्माची पूर्ण अशी गॅरंटी असते. आणि ज्याला आपल्या कर्माची पूर्ण गॅरंटी आहे की नाही, त्याने देवाला नाही मानलं तरी देव त्याची कर्मरेषा बदलू शकत नाही. विठ्ठला विठ्ठला.
मी तुम्हाला शास्त्राचा पुरावा देईन आणि व्यवहार दृष्टिकोन हा सांगतो मी तुम्हाला. शिक्षक लोक आपलं कर्म करतात. माझ्यासमोर हे जाळीम सर आहे, तर सर काटेकोरपणाने ड्युटी केली. ड्युटीच्या त्या काळात त्यावेळेस आम्ही शेजारी शेजारी जरी आहोत पण माझी त्यांची संगत त्यांनी काही त्या ड्युटीच्या काळात काही ड्युटीच्या काळात नाही. महाराज तुमचं कीर्तन पहा, आमची ड्युटी आम्ही करतो, पण जे ड्युटी करणं म्हणजे आपलं कर्म करणं. तसंच प्रत्येक जीवाला आपलं कर्म करणं आहे. आता या सुद्धा उत्तर क्रियेला वडीलधारी व्यक्ती जरी गेला तरी त्यांच्या पुत्राचं हे कर्तव्य काय कर्तव्य? पुत्र पितरा पिंडदान देती, उत्तम गती त्यांची चिंतिती, आपली गती न विचारिती, नस्वर आसक्ती निज लोभे. अरे होते पितरांचे मनोगत, पुत्र होईल हरिभक्त आणि कुळ उद्धरील समस्त. पितरांचं मनोगत असते, आपल्या पूर्वजांचा उद्धार झाला पाहिजे आणि पूर्वजांचा उद्धार होण्याकरता, सर्व कुळांचा उद्धार होण्याकरता ब्रह्मकर्म ज्याला म्हणतात की या दिवसात पुत्रांना विशेष कर्म करण्याकरता शास्त्राने प्राधान्य दिलं. विशेष अशी व्यक्ती जर कोणी वडीलधारी गेले तर या दिवसासारखे परत दिवस त्याला येणार नाही. यांच्या मागीलचे दोन मुलं आहेत, काही नातूपंतू आहेत, एक मुलगी आहे. पण यांनी या दिवसात जे तेरा दिवसात, आत्ता शेवटचा दिवस, या तेरा दिवसात त्यांनी आजच्या दिवसाला पिंडदान करणे. पिंडदान करणे म्हणजे नेमकं काय? आपल्याला ते ब्राह्मणाचा विधी सरासरी माहित आहे, पण वेळ काळ जर नसला तर आपण सुद्धा घरमालक म्हणतो ब्राह्मण वा. मला सुद्धा आता म्हणणार, आता तुम्ही थोडा वेळ बसता, पण नंतर लागलं जे आता उशिरा येतील का नाही तर ते असं म्हणतील, अ कीर्तन झालंच नाही, आता लोक काय केलं तुम्ही, उशिरा येणारे हे म्हणतील, पण जे साक्षात आमच्या जवळ आहे त्यांना परिस्थिती माहित आहे. विठ्ठल विठ्ठल.
पण अपेक्षा मी बी कीर्तनकार तसंच आहो. गाडी देर से चलने वाली गाडी कुछ समय मेला सकती. तुमचा वेळ मी फार घेत नाही, पण पुत्राला याच वेळेस पिंडदान करायची वेळ असते आणि त्याने जर हे पिंडदान केले परिणाम काय होईल? समजा आजच्या दिवसाला हे पिंडदान पिंडदान त्यांनी घरी विधी केलाच आणि त्यातल्या त्यात तो झाला व्यवहार दृष्टिकोन आणि हा आहे परमार्थ दृष्टिकोन. हा परमार्थ दृष्टिकोन काय आहे? भागवत धर्मे करिता भक्ती निर्मळ होय चित्तवृत्ती जीवतेची ब्रह्मस्थिती व्यर्थ स्मृती ठसावी. अरे या अशा परमपावन दिवस दिवस आहेत त्यांच्यासाठी असं समजा, जसं गेलेल्या व्यक्तीसाठी आपण कधी कधी म्हणतो ना, अमावस्या कशी असते, दिवस अमावस्याचं म्हटलं की लोक घरादारातले म्हणतात कुठे जरी सकाळी जायचं असलं, ध्यान तुझा आज अमावस्या आहे, मी म्हणतो अमावस्या, दिवाळी कधी असते, पोळा कधी झाला, आता पहा तुम्ही, आता पुढे पितर पहा, सर्व पित्र अमावस्या म्हणतात आणि या पितराच्या वेळेला अमावस्याचा दिवस म्हणजे यांना पवित्र दिवस. विठ्ठल विठ्ठल. पण होते पितरांचे पितरांचं मनोगत तुमचं जर त्याला जर तुमचं तुम्हाला जर त्यांच्याजवळून जर आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही पितराला पितर पिंडदान करा आणि पिंडदान करायची हे वेळ आहे आजच्या दिवसाला. म्हणून आजच्या दिवसाला पिंडदान करायचं, अन्नदान करायचं, कोण वस्त्रदान करायचं. पण म्हणजे या दिवसात घर मालकां बसले बस बस विठ्ठल विठ्ठल पुंडलिक
हरी विठ्ठल तुकाराम
या दिवसात त्या पितरांना जे काही दान पुण्य केलं जाईल, तुम्ही आपण सांगणाराची इकडे बोट दाखवतो, सांगणारा काही सात बारा लिहून घेत नाही किंवा तुमचं घरदार लिहून घेत नाही. ब्राह्मण बा कधीच तुमचं घरदार सात बारा लिहून घेत नाही, पण त्याने त्याचं कर्म केल्यानंतर त्याच्या मोबदल्यात जर तुम्ही त्याला जर आजच्या दिवसाला विशेषत्वानं त्याचं जर समाधान केलं तर तुमच्या पितराचं समाधान सहज होईल, सहज. आणि तुम्हाला या दिवसाचे सांगतो मी तुम्हाला, या दिवसात त्यांच्या या वंशाचे तर पुरवठा होईलच होईल. आमचे शास्त्र तर तुम्हाला पुढे जर सांगितलं तर असं आहे, तेने बेचाळीस उतरती, तेने बेचाळीस उतरती. तुमच्या बेचाळीस कुळाचा जर उद्धार करायचा असेल तर साधूचे चरण रज लागू द्या या कार्यक्रमाला. या ठिकाणी जर साधू संतांचे रजकण जर लागले तर निश्चितच बेचाळीस कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्या ठिकाणी त्यांनी कर्म कसं करायला असेल, ज्या ठिकाणी या नामघोषाचा घोष होतो, टाळ मृदंगाचा ज्या ठिकाणी घोष होतो उद्धार केलेला, याच्यापेक्षा त्यांचं भाग्य काही वर्णन करायसारखं नाही. पण हे नामघोष होण्याकरता असं समजून जाव गेलेल्याचे पुण्य आहे, नाही तर काय सांगू तुम्हाला, कीर्तनकार भेटले तर टाळकरी भेटेल, टाळकरी भेटले तर कीर्तनकार नाही भेटलं, कीर्तनकार भेटले.